हाय, हॅलो, गुड आफ्टरनून. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना. तर आता दुपारचे तीन वाजले, तीन वाजता व्हिडिओला सुरुवात केली. सकाळपासून काय आमच्याकडे लाईट नव्हती, आता लाईट आली आहे. तर मला आहे ना लोणी करायचं आहे. तर इथं मी दोन डबे भरून आहे ना साय साचून ठेवली आहे. तर ही साय आहे ना पाच सहा दिवसाची साय आहे. दोन तीन डबे भरलेले, दोन डबे भरलेले. दोन तीन दिवसापासून आहे ना दिवसभर लाईटच राहत नव्हती आमच्याकडे. तर आज आली आहे ना, तर मग आता तूप बनवून घ्यायचं आहे. तर त्याची रेसिपी तुमच्या संग शेअर करते मी, कशा पद्धतीने करते ते. तर मिक्सरमधूनच करणार आहे मी. तर सुरुवातीला आहे ना थोडी साय फिरून घेते मिक्सरला. आधी साय फिरून घेते थोडीशी. तर हे बघा अशा प्रकारे होतं. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकू आणि आता परत मिक्सरला एकदा फिरून घेऊ. तर हे बघा अशा प्रकारे लोणी येतं. तर आता ही लोणी काढून घेते मी एका भांड्यामध्ये. इथं कढई घेतली, त्याच्यात काढून घेते. आणि जे खाली जे ताक असतं ना ते आम्ही शेतीसाठी वापरतो औषधामध्ये, तर हे वेस्टेज जात नाही. तर आमच्या
तर आम्ही जे शेतीमध्ये पिकं करतो ना त्याला स्लरीला उपयोग होतो या ताकाचा, त्यामुळे ना ते ताक काही वेस्टेज जात नाही. तर अशा पद्धतीने ना मी लोणी सर्व काढून घेतलं आहे आता. आणि हे ताक आहे ना एका ठिकाणी जमा करायचं आणि मग त्याची स्लरी बनवायची. तर असो चला, तर आता आहे ना सर्व लोणी ना मी अशाच पद्धतीने काढून घेते. दोन डब्यांमध्ये लोण तूप ए सॉरी साय आहे, तर त्या सर्व साईचं आहे ना मी अशाच प्रकारे ना लोणी काढून घेणार आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे आणि जास्त भांडे पण भरती नाही. आणि एक चमचा म्हणजे दोन चमचे आणि एक मिक्सरचं भांडं एवढंच भांडे भरतात. आणि आपल्याला ताक आणि लोणी काढायला जे भांडं असतं ते, तर हे भांडे पण आहे ना गरम पाण्याने तेव्हाच निघून जातात, त्याचं काही टेन्शन नाही एवढं. तर अशा पद्धतीनं सर्व लोणी काढून घेते.
बघा एवढं लोणी निघालं आहे, तेवढे दोन डब्याचे साय साचवली होती ना त्याचं, आणि इतकंसं ताक निघालं आहे. तर हे ताक सर्व आमच्या म्हणजे पिकाला जाईल आता, त्याची स्लरी बनवायची ना त्यासाठी लागतंय. तर हे ताकाचं टेन्शन नाही. आता हे जे लोणी आहे ना ते तीन पाण्याने ना स्वच्छ धुवून आणते मी आणि त्यानंतर मग तूप करायला घेईल. तर ते दाखवलंच तुम्हाला पुढे. तर आता सुरुवातीला आहे ना धुवून आणते मी हे दोन तीन पाण्याने.
तरी बघा इथं चूल पेटवेले, मस्त असं चूल पेटून दिली, पातीला ठेवून दिलाय. हे पण लोणी पण आहे ना मी तीन पाण्याने, तर बघा हे सर्व लोणी ना मी तीन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून आणलंय. इकडं चुल चुलीवरती ना चूल पेटून पातेलं पण ठेवलंय गरम होण्यासाठी, म्हणजे तूप करायला आपल्याला. तर आता सर्व लोणी ना पातेल्यामध्ये टाकून देते. आणि तूप करायला ना भरपूर असा वेळ लागतो, एक दीड तास लागतो. त्यामुळे ना मग मी चुलीवरच करत असते, गॅस जास्त लागतो म्हणून. तर आता आहे ना आपलं जे लोणी आहे ते चांगलं वितळलं आहे, बघू शकता तुम्ही, छान असं वितळलं आहे. यानंतर आहे ना सारखं लक्ष ठेवायचं आता याच्यावर, नाही तर ते ना उतू जात असतं.
उतू जायला लागलं का दोन तीन थेंबे ना पाणी टाकायचं आणि चमच्याने हलवायचं, मग उतू जात नाही ते. पण त्यावरती ना लक्षच ठेवावं लागतं, सारखं हलवावं लागतं. तर असो चला आता आहे ना मी इथं तूप करून घेते. तर कशा पद्धतीने तूप होतं हे मी तुम्हाला दाखवते. बघा मस्त असं तूप तयार झालं आहे, एकदम स्वच्छ असं नितळ पाण्यासारखं तूप झालं आहे. अजिबात त्या तुपाला काळपटपणा आलेला नाही आहे, एकदम पांढरं शुभ्र आहे. तर बघा अशा पद्धतीने ना हे तूप करून झालं आहे. आता एक डबा घासून आणला आहे मी. मी शक्यतो आहे ना डब्यामध्येच तूप गाळून घेत असते, कारण तुपाची क्वांटिटी जास्त असते ना, त्यामुळं डब्यामध्ये गाळून घेतलं का मग थंड करायला फ्रीजमध्ये ठेवायचं. तर अशा पद्धतीने ना सर्व तूप मी डब्यामध्ये गाळून घेते आता.
तर चला तूप वगैरे भरून झाले, करून झाले, डब्यात पण भरून झाले. आता आहे ना धना पावडर करायची मला, तर त्याची रेसिपी तुमच्या संग शेअर करते थोडक्यात, मी कशी धना पावडर करते इथे. तर चला.
तर बघा धना पावडर करण्यासाठी ना मी इथं धनं घेतले, घरचेच धनं आहे, गावरान धनं आहे आणि धनांचा कलर पण एकदम हिरवागार आहे, अजिबात घाण नाही आहे, घाण वगैरे सर्व काढून घेतली आहे. आणि हे अर्धा किलो धनं आहे, तर अर्धा किलो धनांची मी धना पावडर करणार आहे. आणि हे एवढे धनं एकदाच भाजून घेणार आहे, म्हणजे एकच बॅच करणार ह्या धनांची. तर गावरान धनांना ना वास खूप छान असतो, त्यामुळे ना गावरानच धनं वापरायचे धना पावडरला आणि धना पावडरचा बी आहे ना वास खूप छान येतो. तर आता आहे ना मी हे सर्व धनं आहे ना भाजून घेते. तर गॅसवरती ना भाजून घेणार हे सर्व धनं. तर गॅस चालू करताना आहे ना चालू करण्यापासूनच कमी गॅसवर भाजायचे, नाहीतर आहे ना ते करपले जातात आणि एकदम छान असा सुगंध सुटतो कमी गॅसवर जर भाजले तर. आणि फुल गॅसवर भाजले ना तर ते फक्त जळून जातात, त्याला असा सुगंध सुटत नाही. त्यामुळे ना कमी गॅसवर आहे ना सारखं हलवत राहायचं आहे आणि छान असे धनं भाजून घ्यायचे आपल्याला. कमी गॅसवर आहे ना थोडा वेळच लागतो भाजायला, पण छान असे भाजले जातात, सुगंध पण छान सुटतो त्यांचा. तर आता आपण आहे ना हे सर्व धन आहे ना मस्त असे भाजून घेऊ. आणि धना पावडर मी घरीच करणार आहे मिक्सरमध्ये. मिक्सर पण पण धना पावडर ना छान अशी बारीक होते धनं भाजून घेतल्यानंतर, त्यामुळं घरीच करणार आहे. आणि ना कोणाला धना पावडर, हळद पावडर, लाल तिखट, काळा मसाला जर पाहिजे असेल ना तर नक्कीच ऑर्डर करा. मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, त्या व्हॉट्सअप नंबरवर आहे ना तुम्ही मला ऑर्डर करू शकता आणि तुम्हाला मसाले घरपोच भेटतील. हे मसाले ना शुद्ध वातावरणामध्ये तयार केलेले आहे, चुलीवरती भाजलेले मसाले, खूप छान सुगंध आहे मसाल्यांचा. तुम्हाला कोणतीही तरीची मिरची मसाला वापरायची गरज नाही या मसाल्यामध्ये. तर खूप छान असे मसाले तुम्ही नक्की एकदा ऑर्डर करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर चला हे बघा आता आपली धना पावडर पण भाजून झाली आहे. आणि धना धना पावडर आहे ना मी अशाच पद्धतीने करते, तुम्हाला जे दाखवते ना त्याच पद्धतीने मी तुम्हाला देण्यासाठी पण करते. तर अशा पद्धतीने ना आता आपण धना पावडर करू करून घेणार आहे. तर आता आपले धनं भाजून झाले, हे मी आहे ना एका ताटामध्ये काढून घेते आहे.
तर धना तोपर्यंत थंड होते ना तोपर्यंत आहे ना मी यात यामध्ये जिरे भाजून घेते. जिरे आणि धनं भाजून घ्यायचे आणि त्याची पावडर बनवायची, तर ती एकच नंबर लागते, चवीला पण खूप छान लागते. तर बघा असे ना धनं भाज सॉरी जिरे भाजून घ्यायचे आणि जिरे टाकल्यानंतर धना पावडरची पण चव आहे ना छान येते. तर आता आपण आहे ना धनं भाजून झाले, गॅस बंद करून घेते आणि गरम कढईमध्ये पण थोडेसे भाजून घेते. हे बघा तुम्हाला दाखवते मी, मस्त असे जिरे भाजले, त्याचा सुगंध पण खूप छान सुटला आहे. तर आता मी धनांमध्ये टाकून देते हे जिरे आणि धना आणि जिरे पाच एक मिनटं आहे ना चांगले थंड होऊ देते आणि मगच पावडर करून घ्यायची त्याचीवाली. तर हे बघा मस्त असे जिरे आणि धन मस्त असे गार झाले, थंड झाले. तर पाच एक मिनटं झा ठेवले होते मी. त्यानंतर आहे ना आता याची पावडर बनवून घेते मी. एक मिक्सरचं भांडं घेते आणि त्यामध्ये ना पावडर बनवून घेते मी. मोठं मिक्सरचं भांडं घेणार आहे आणि दोन बॅचमध्ये हे वाटून घेणार आहे बारीक करून. तर तुमचं मिक्सरचं भांडं जर लहान असेल तर तुम्ही तीन केल्या तरी चालेल, पण जसं भांडं असलं तसं तुम्ही दोन एक दोन बॅच करू शकता. तर आता ही सर्व आहे ना वाटून घेते मी. तर बघा अशा पद्धतीने ना आपली धना पावडर तयार होती, एकदम बारीक अशी मस्त होती. तर हे बघा खूप छान अशी धना पावडर झाली आहे. नक्की अशा पद्धतीने तुम्ही पण घरी धना पावडर करून बघा आणि घरच्या धना पावडर खूप छान असते घरी बनवलेली. तर चला आता दुसरी पण बॅच आहे ना मी भाजून घे सॉरी वाटून घेते अशाच प्रकारे. तर बघा दुसरी पण बॅच मी ना वाटून घेतली, खूप छान आता झाली आपली धना पावडर. तर एवढी धना पावडर झाली अर्धा किलो धनांची. तर आता आहे ना ही मस्त अशा कोरड्या बरणीमध्ये मी भरून ठेवणार आहे आणि ही धना पावडर आहे ना आपल्याला वर्षभर टिकते. आपण फक्त ओला हात लावायचा नाही. तर मसाले पण आणि धना पावडर पण वर्षभर टिकते, फक्त आपण आहे ना ठेवायची काळजी घ्यायची कोरड्या बरणीमध्ये आणि व्यवस्थित असं कोरडी कोरडं करून ठेवायचं, म्हणजे ओले हात लागले नाही पाहिजे. आणि वापरण्यासाठी दुसऱ्या साईडला एखाद्या छोट्या बरणीमध्ये काढून घ्यायचं. तर अशा पद्धतीने जर केलं तर आपले मसाले हे वर्षभर टिकतात. तर आता आहे ना ही धना पावडर मी बरणीमध्ये भरून घेते. तर चला आता भरपूर ऊन आहे, धना पावडर पण झाली, तूप पण बनवून झालं, गॅस जवळच होती सकाळ दुपारपासून सॉरी. तर आता आहे ना मस्त लस्सी बनवते मी. तर मस्त लस्सी बनवून आणि विराजला पण लस्सी प्यायची आहे, तर आम्ही दोघं पण आता लस्सी घेणार आहे. तर त्यासाठी ना धना पावडर भरून घेते आणि लस्सी करून घेते आणि व्हिडिओची एंडिंग पण इथंच करून घेणार आहे मी. तुम्हाला जर कोणाला मसाले पाहिजे असेल तर नक्की व्हॉट्सअप करा. तर बघा बरणी पण भरली आता मसाल्याची. तर या बरणीला आहे ना झाकण लावून देते मी आणि मस्त ठेवून देते आता.
छान
तर हे बघा, मस्त अशी लस्सी तयार केली आता आम्हाला घरी. घे तुला. हा, आता कशी पळत येशील आयत. तिला म्हटलं कर आधी तू लस्सी, तर केली नाही. आता पा कशी आली खायला.